आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
मंगळवारी सकल मराठा समाजाच्या वतीनं पलूस येथे जनजागृती रॅली, संघर्ष योद्धा मनोज जरांगेंच्या समर्थनार्थ आयोजन. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील 29 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पलूस तालुक्यात जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. सकल मराठा समाज पलूस तालुका यांच्या वतीनं ही रॅली मंगळवारी 26 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता काढण्यात येणार आहे. या रॅलीची सुरुवात कुंडल फाटा येथून होणार असून छत्रपती शिवाजी महाराज स्फूर्तीस्थळ पलूस येथे तिची सांगता होईल. या रॅलीमध्ये तालुक्यातील सर्व मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन सकल मराठा समाज पलूस तालुका यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. आंदोलनाच्या प्रचारासाठी निघणाऱ्या प्रचार गाडीचा शुभारंभ धोंडीराज मंदिरासमोर श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजाचे जगदीश पाटील, अभय पाटील, विशाल पाटील, संतोष पाटील, अरुण साळुंके, विक्रम माने, सोमनाथ पाटील, सागर पवार, सुधीर साळुंके, धनाजी पवार यांच्यासह अनेक मराठा बांधव उपस्थित होते.
पलूसमध्ये 29 तारखेला मनोज जरांगे पाटील दादा यांच्या नेतृत्वाखाली जो आरक्षण मागणीसाठी मोर्चा निघणार आहे, त्यासाठी आम्ही पलूस तालुक्याच्या वतीनं इथं उद्या कुंडल फाटा ते छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ या ठिकाणापर्यंत आम्ही बाईक रॅलीचं नियोजन केलेलं आहे. या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सगळ्या मराठा युवकांना आव्हान करत आहे की आपण या पलूस तालुक्यातून जास्तीत जास्त बहुसंख्य लोकसंख्येनं आपण 29 तारखेला या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. त्यासाठी आज त्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आम्ही आता श्रीफळ वाढवून उद्याच्या निमंत्रणाची रिक्षा आम्ही फिरवत आहोत.
29 तारखेला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य असं आंदोलन होणार आहे मुंबईमध्ये. त्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातील मराठा तरुण हा मुंबईला धडकणार आहे आरक्षण मागण्यासाठी. तर आपलं आरक्षण का गरजेचं आहे हे मराठा समाजानं बघणं गरजेचं आहे. कारण आज आपल्या लेकराबाळांनाच भविष्य जर उज्ज्वल करायचं असेल, आपल्या मुलांचं जर भविष्य उज्ज्वल करायचं असेल शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये, तर सर्व मराठा समाजातील बांधवांनी, युवकांनी, तरुणांनी ह्या मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला पाहिजे आणि सगळ्यांनी मुंबईला जायचं आहे. कारण चलो मुंबई सांगावा आलाय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचा. त्याच्यामुळे त्यांच्या आदेशावरून आपल्या सर्वांनी मुंबईला निघायचं आणि पोलीस तालुक्यातून सगळ्या मोठ्या मोठ्या संख्येने मराठा बांधव हे मुंबईला निघतील अशी आपण आशा व्यक्त करूया. एक मराठा, एक मराठा.